आरोहीला तर सुट्टीच आहे शाळेला, तर मी बनवली कलेजी. तर कलेजी आज मस्त अशी बनवली आहे एकदम. तर झालं स्वयंपाक वगैरे झाला, चपात्या पण केल्या. वाढवायचं असतात ना त्या दिवशी केस वाढत नाही. हॅलो फ्रेंड, विजयश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि काल तर ब्लॉग टाकलाच नाही, कारण खूप सगळी कामं होती, त्याच्यामुळे वेळ नाही भेटला, त्याच्यामुळे मी ब्लॉग नाही टाकला. आणि ब्लॉगला आता सुरुवात केली. स्वयंपाक पण माझा हातात चालू आहे. तर स्वयंपाकामध्ये आज काय बनवते, तर आज स्वयंपाकामध्ये आहे थोडंसं असं स्पेशल, ते म्हणजे चिकन आणि कलेजी. कलेजी बनवते, चिकन नाही बनवत. कलेजी आणली होती आज, तर कलेजी बनवली आहे आणि चपात्या करायच्या बाकी आहेत. तर म्हटलं की चला आता vlog बनवते. आणि vlog मगापासून तन्मय, आरोही, तनिष्का ट्युशनवरून आलेत आणि ते तिकडे आहेत, खेळतात तिकडे. तन्मय आरोही खेळतात, तनिष्काचा अभ्यास चालू आहे, कारण तनिष्काचा उद्या आहे एक्झाम, उद्या आहे एक्झाम आणि उद्या हाफ डे पण आहे तनिष्काचा. तर उद्या हाफ डे पण आहे, कारण उद्या हाफ डे आणि महिना अखेर असल्यामुळे, आणि तन्मय आरोहीला तर सुट्टीच आहे शाळेला, तर त्याच्यामुळे उद्या तनिष्काला काही टिफिन द्यायचा नाही, कारण तनिष्काची हाफ डे असल्यामुळे तनिष्काला टिफिन नाही द्यायचा, कारण 10:30 वाजता शाळा सुटते, तोपर्यंत जेवणापर्यंत तर घरी येते, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नाही उद्याच्या टिफिनचं. आणि राहिलं तन्मय आरोहीचं, तर तन्मय आरोहीच्या शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे ते पण निवांत आहे उद्या. तर खरंच म्हणजे असं बरं वाटतं सुट्टी वगैरे असल्याच्यानंतर, कारण थोडासा असा आराम भेटतो ना. तर सकाळी लवकर उठायचं, टिफिन बनवायचं, हे करायचं ते करायचं, तेच चालू असतं. तर आता चला स्वयंपाक तर करायचा आहे आणि स्वयंपाक चालूच आहे. हे बघा इकडे पीठ मळलं आहे, थोडंसंच पीठ आहे, तर त्याच्या चपात्या करायच्या. आणि इकडे मी बनवली कलेजी. तर कलेजी आज मस्त अशी बनवली आहे एकदम, जास्त म्हणजे असं पाणी पण नाही टाकलं, थोडंसं सुक्कं सुक्कं टाईप असतं ना तसं बनवलं. तर चला आता ही कलेजी झाली, कोथिंबीर वगैरे पण टाकली आहे, वरून टाकली कोथिंबीर वगैरे. तर झालं आहे. लसूण काय जास्त सामान नाही टाकलं, फक्त लसूण, कांदा, टोमॅटो एक टाकला आणि त्याच्यानंतर अद्रक, लसूणची पेस्ट टाकली, तेच लसूण तर सांगितलं मी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मी हे लाल मसाला, मटन मसाला आणि खोबऱ्याची थोडी पावडर टाकली आणि डायरेक्ट मी कलेजी टाकली. तर आता खाल्ल्यावर माहिती पडेल कशी झाली ती. तर आता हे गॅस करते बंद, कारण खूप वेळ झाला चालू आहे. आणि हे ठेवते झाकून. तर आता चपात्या करायच्या, तर तवा वगैरे काढते, कारण चपात्या करण्यासाठी तवा गरजेचा आहे, तर ह्याच्यामध्ये चपात्या पण दुसरा तवा आहे, पण मला काय माहिती हाच तवा आवडतो चपात्या करायला, त्याच्यामुळे मी ह्याच तव्यावरती चपात्या करते. आणि हे चपात्या ठेवायला थोडासा हे झालं की मग डब्यामध्ये ठेवते, तोपर्यंत असंच ठेवते. तर ह्याच्यामध्ये अजून तेल घ्यायचं, थोडंसंच तेल आहे. तर इकडे तन्मय काय करतात बघूया. तर तन्मय इकडे अभ्यास करत नाहीत, मला वाटलं अभ्यास करतात का की, पण नाही, इकडे यांची अशी ड्रॉइंग चालू आहे काढायला. हे दाखवताय, दिखा काय काढलंय, छान काढलं का अरे? हा हे साहेब इकडं ड्रॉइंग काढले, ड्रॉइंग. चला इकडे तर काय पसारा वगैरे नाही आहे, फक्त आता जेवायचं आहे, ते पण चपात्या झाल्याच्या नंतर. तर घेते मी चपात्या करून तुमच्याशी बोलत बोलत, कारण चपात्याला जास्त टाईम नाही लागणार आहे, कारण थोड्याशा चपात्या आहेत. मला जास्त चपात्या असला ना की मग जरा वेळ लागतो, आणि सकाळी थोड्या जास्त चपात्या करायला लागतात, कारण टिफिन असतात मुलांचे, टिफिन हे ते दुपारचं जेवण वगैरे, त्याच्यामुळे सकाळी थोडंसं जास्त करायला लागतात चपात्या. आता थोड्याशाच चपात्या आहेत आणि जास्त वेळ लागणार नाही, बहुतेक मला असं वाटतं 10 ते 15 मिनिटामध्ये चपात्या होऊन जातील. तर मी चपात्या वगैरे करते आणि मग तुम्हाला भेटते. तर झालं स्वयंपाक वगैरे झाला, चपात्या पण केल्या आणि चिकन कलेजी पण झाली, कांदा पण कट करून घेतला, भात झाला. तर तुम्हाला दाखवते. तर हे बघा ही कलेजी, ओके मस्त झाले. आणि इकडे एवढंच भात केला, कारण जास्त कोणी भात खात नाही, फक्त हेच भात खातात. आणि या चपात्या पण झालेल्या आहेत. कांदा इकडे कट करून घेतला आणि या रात्रीच्या चपात्या आहेत. तर ते ताटं वगैरे घेतले. तर जेवायचं आरोही चल,
मम्मा, ह्याला बोलतात कलेजी.
हां खायची ना.
येस.
तर चला या जेवायला मग.
माझी फेवरेट आहे कलेजी.
कलेजी कलेजी पेठा करत असते मी, पण
आणि आज कलेजी करायचं.
कलेजी पेठा करत असते, पण आज कलेजी बनवली आहे. हे उचल. या मग जेवायला. काय पाहिजे? हे
मम्मा, मला कलेजी दे ना.
दे नाही. एक प्लेट का नाही आणली अजून एक?
चार.
अरे एक प्लेट आण.
प्लेट भाजी व्हायला.
हां
मी पहिले गरम चपात्या खाणार.
तर आता किचनचे पण भांडे वगैरे झाले, आत्ता धुवून झाले. अजून किचन ओलंच आहे, इकडे बघा ओलंच आहे सगळं. आणि ह्या बॉटल वगैरे पण धुवून घेतलं. तर कलेजी बनवली होती, तर एवढी कलेजी राहिली आहे, बाकी सगळी संपली. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे उद्या मुलांना खायचे असेल तर खाऊ शकतात. तन्मय आरोहीला सुट्टी, तर त्याच्यामुळे ते खातील.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
तर आता म्हटलं केसाला तेल लावावं, कारण त्याच्यामध्ये मी काढून ठेवलं. तर हे तेल लावते केसाला.
1, 2 3 5.
तेल लावायचे रोज लावते तसं मी, आता मी रोज तेल लावते कारण इथं ना खूप केस वगैरे गळायला लागलेत माझे, त्याच्यामुळे म्हटलं की आता तेल लावावं. आणि रोज म्हणजे रोज लावते, एक दिवस न सोडता. त्याच्यामुळे केस असे चुपकू चुपकू वाटतात असे. कॅमेरा सेट करते. ते अजून एक मेंबर आमच्या घरात जागच आहे. तन्मय पण जागा आहे, हे पण जागे आहेत. तनिष्का फक्त झोपली आहे आणि हिला इतकं इतकं याच्यामुळे जागं ठेवलं आहे कारण उद्या आहे सुट्टी, त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन नाही. केसांची हेअरस्टाईल एक नंबर, एक नंबर. लाजली आरोही लाजली, लाजते जो लाजते. तर कपडे वगैरे सुकवायला टाकायचे होते, कपडे वगैरे सुकवायला टाकले आणि आज उशीर झाला. तर किती वाजलं, मला तर बराच टाईम झाला. आता टाईम नाही सांगत ना तुम्हाला, इतक्या वेळ जागते कारण टाईम तर खूप झाला आहे. आता नाही ना म्हटलं तरी आता 12 वाजले, 12 वाजले असतील है ना, तर 12 वाजलेत. हे बघा, हे आरोहीनं हे कानातलं जे आहे का हे, तर हे मध्ये घेतलं तुम्ही आणि मॅडमनी एक, ठीक आहे, हा तर एक कानातलं आहे आणि एक कानातलं हरपवून टाकलं है ना, दाखव.
कुठं दिसायला गेले ते?
हरवून टाकलं कानातलं तिनं. आता घ्यायचं म्हणजे सारखं सारखं घ्यायचं, किती 2-4 वेळेस झालं सारखं सारखं मी घेते आणि सारखं सारखं हे हरवते. तनिष्काचं पण तसंच झालं, मी घेते तनिष्का हरवते. आणि तन्मय तिकडे आता पप्पाला एक काहीतरी बोलून दाखवते स्कूलचं. चला लावते तेल पटपट आणि मी पण झोपते कारण मला पण झोप लागले. सकाळी लवकर उठले होते, काल पण झोपले, दुपारी पण झोपायला भेटत नाही मला, त्याच्यामुळे आता पटकन झोपते तेल लावून. केस वाढवायचे वाढवायचे, केस काय वाढत नाहीत, वाढवायचे असतात ना त्या दिवशी केस वाढत नाहीत.
एवढे वाढले.
आणि असे इतर वेळेला मग बापा त्याला नको असलं तरी त्याला वाढतात ते केस. केस पण पांढरे झाले. मेहंदी बरेच दिवस झाले लावलेली नाही, तर आता ती पण लावेल 2-4 दिवसामध्ये. मला मेहंदी लावायचं लय कंटाळा येतो आणि कलर केलं तर त्याने खूप केस चालले, हायलाईट केलं तर.
चला तुला सांगायचा तुझं आहे ना? हा, तर नाही सांगत ना. मम्मा आले.
कोण आले?
अगं इथं बसल्या.
हा बस, तिला बोलली होती मी इथं थांब म्हणून, इथं थांब म्हणून तिकडे गेली.
हे बरं पडतं, हे डायरेक्ट मुळाला जाऊन भेटतं, मुळाला हे होतं, मुळापर्यंत जातं, केसांच्या मुळापर्यंत जातं ह्याने.
छोटे छोटे नींबू नहीं मेरे को किया अभी.
तेल खरं तर असंच लावायला पाहिजे ह्याच बॉटलने, कारण ना मुळापर्यंत जातं आणि मग त्याचा थोडासा फायदा पण होतो. नाही तर असं आपण लावतो ना तर ते मुळापर्यंत जात नाही ते.
बस बस पप्पा बस.
ही बॉटल 30 रुपयाला आणली होती मी दादरमधून.
झालं तेल वगैरे लावून, म्हणजे तेल म्हणजे हे खरं तर सिरम बनवलं आहे मी घरी, तर त्याने मला फायदा पण झाला. म्हणजे खूप जास्त असं केस वगैरे गळत होते, तर केस वगैरे म्हणजे केस वगैरे गळायचे कमी झालेत आणि छोटे छोटे जे बेबी हेअर्स असतात ना, तर ते पण वाढलेत आणि बरं वाटायला जरा. म्हणजे तर तुम्हाला उद्या दाखवते मी केस धुतल्याच्या नंतर बेबी हेअर वगैरे, कारण आता लावले ते सगळे आतमध्ये जाऊन बसले. तर तुम्हाला उद्या दाखवते मी केस धुतल्यावर, आणि ते केस धुतल्यावरच दिसतात सहसा, कारण रोज लावते ना मी आणि ते मग चिटकून बसतात केस, त्याच्यामुळे दिसत नाही ते. डेली केस धुईल ना तेव्हा ते दिसतात.
तर चला आता खूप टाईम झाला आहे, झोपते मी. मग सगळ्यांना मुलांना पण झोपवते. भले उद्या सुट्टी आहे, पण आरव तनिष्काची आहे अर्धी म्हणजे हाफ डे आहे, त्याच्यामुळे तिच्यासाठी उठावंच लागणार आहे. तर चला बाय, गुड नाईट.